आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर इथं युवा संसद 2025चं आयोजन येत्या 29 आणि 30 जुलै 2025 रोजी होणार आहे. तरुण संविधानात्मक दृष्टिकोनातून विचारमंथन, धोरण निर्मिती आणि लोकशाही संवादाच्या माध्यमातून सामाजिक प्रश्नांवर चर्चा करतील. या कार्यक्रमात संपूर्ण महाराष्ट्रातून 200हून अधिक प्रतिनिधी सहभागी होणार असल्याचा अंदाज आहे. अमरावतीच्या चिखलदरा तसेच मेळघाट क्षेत्रात पर्यटनासाठी येणाऱ्या वाहनांकडून वन विभागाच्या नाक्यावरून जात असताना नियमानुसार शुल्क आकारणी केली जाते. तसेच सदर प्राप्त शुल्काची शासकीय पावती संबंधित वाहनधारकांना दिली जाते. वन विभागाच्या अखत्यारीत येत असलेल्या नाक्यांवर कुठलेही नियमबाह्य शुल्क घेतले जात नाही, अशी माहिती विभागीय वन अधिकारी वैभव धारगे यांनी पत्राद्वारे दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या 27 जुलैला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. हा या कार्यक्रमाचा 124वा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना येत्या 25 तारखेपर्यंत mygov.in या संकेतस्थळ तसंच निशुल्क दूरध्वनी क्रमांक 180011780 यावर नोंदवाव्यात असं आवाहन करण्यात आलं आहे. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यातल्या कसोटी क्रिकेट मालिकेतला चौथा सामना आज मँचेस्टरमध्ये ओल्ड ट्रॅफर्ड इथं सुरू आहे. इंग्लंडनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 3 बाद 155 धावा झाल्या होत्या. गोलंदाज बेन स्टोकनं भारतीय कर्णधार शुभमन गिलला 12 धावात LBW out केलं. सध्या साई सुदर्शन 30 आणि रिषभ पंत 5 धावा करून खेळत आहेत. हवामान. आजपासून 26 जुलैपर्यंत संपूर्ण विदर्भात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून 25 ते 26 जुलै दरम्यान नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट घोषित करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केल्या जातील. नमस्कार.